श्रीमती राधिकाबाई मेघे महिला शिक्षण संस्थाद्वारा संचालित स्कूल ऑफ स्कॉलर्स प्री प्रायमरी शाखा येथे नुकताच उन्हाळी शिबिराचा समारोप झाला. हे शिबिर तीन ते पाच वयोगटाच्या विद्यार्थ्यांसाठी खुले होते. या शिबिरामध्ये मुलांना अनेक वैविध्यपूर्ण कलाकृती शिकवल्या गेल्या, ज्यात त्यांनी उत्साह व आनंदाने भाग घेतला. या शिबिराच्या समारोपीय कार्यक्रमात पालकांसाठी आयोजित केलेल्या विविध खेळामध्ये आपल्या पाल्यांसोबत उत्साहाने भाग घेऊन पालकांनी देखील या शिबिराचा आनंद लुटला. हे उन्हाळी शिबिर दरवर्षी मोफत असते. हे शिबिर पालक व पाल्यांच्या उपस्थितीने आणि शाळेच्या पर्यवेक्षिका श्वेता शहा, सर्व शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नांनी यशस्वीपणे संपन्न झाले. शालेय विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याकरिता स्कूल ऑफ स्कॉलर्स नेहमी सुसज्ज असते. अधिक माहितीकरिता सात आठ दोन शून्य आठ शून्य नऊ नऊ दोन तीन या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. शोएब खान, विदर्भ न्यूज, अमरावती.